जनसन्मानाने होई प्रगती ही अटल, वादा आपला पक्का, लाभ आणि बळ. लाडकी बहीण आता नेहमी हसरी राहील. ही एकता आपली ताकद अशीच वाढत जाईल. घड्याळ विश्वासाच थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू. काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू.
आणि पत्रकार लोकांनी पुढाकार घेत आजपासून या सुरुवात केलेली आहे की भुसावळच्या समस्या स्वतः अधिकाऱ्यांकडे एकदा मांडाव्या आणि त्या मा मांडल्यानंतर ठिकाणी अधिकाऱ्यांनी कारवाई करावी अपेक्षा ठेवली की जेणेकरून भुसावळ एक सुंदर असं एक भुसावळ शहर बनेल.
भुसावळ शहरातील विस्कळीत वाहतूक व अनियमित जी नियमांचं उल्लंघन करतात ते सध्या वाहतूकदार, त्यांच्याबाबत चर्चा झाली.
भुसावळ शहरामध्ये जसं बसस्टँड आहे, नाटाचौक खुल्ली आहे, या ठिकाणी रस्त्यावर पार्किंग केली जाते, त्यामुळे सामान्य नागरिकांना त्रास होतो.
अनियंत्रित वाहन लगते हैं स्कूलों के पास में जो है, जो ट्रिपल सीट और अन्य जो गाड़ियाँ जाते हैं जिसके बुलेट की फायरिंग करते हुए ट्रैफिक जो है जाम करते हैं.
सर्वात मोठा जो प्रश्न आहे बुलेटच्या फायरिंगचा जो एक प्रश्न आहे त्या संदर्भात आम्ही सरांना त्या संदर्भात चर्चा केली.
काही समस्या भुसावळ शहराच्या त्यांच्याकडे मांडले, त्या समस्याबद्दल त्यांनी सर्व जाणून घेतली व त्या समस्यावर लवकरच ते निराकरण करतील.
त्याचबरोबर आपल्या भुसावळ शहराचे ट्रॉफिकचे संजयजी भदाणे आहेत. अक्षरशः त्यांनी आंतरराष्ट्रीय असतील, राष्ट्रीय स्तरावर त्यांनी रनिंगमध्ये आपलं भुसावळ शहराचं, जळगाव जिल्ह्याचं नाव कमवलेलं आहे.
शहर वाहतूक शाखा भुसावळ जे नवीन ए पी आय आलेत उमेश महाले यांची आज सर्व पत्रकारांनी भेट घेतली. भुसावळ शहरातील विस्कळीत वाहतूक व अनियमित जी नियमांचं उल्लंघन करतात ते सध्या वाहतूकदार, त्यांच्याबाबत चर्चा झाली आणि ही वाहतूक सुरळीत व्हावी, कारवाई व्हावी याबाबत सरांशी चर्चा केली. सरांनी आश्वासन दिले की नक्कीच यामध्ये लक्ष घालतो म्हणून. तसेच ट्रॅफिकमधील संजय भदाणे दादा यांनी आपल्या भुसावळचं नावलौकिक रनर याच्यामध्ये महाराष्ट्रात नावलौकिक केलं आहे. याबद्दल सर्व पत्रकार बांधवांतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला, त्यांना अभिनंदन देण्यात आले.
भुसावळ शहर पत्रकार संघ व व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने भुसावळ शहराला नुकतेच नव्याने शहर वाहतूक शाखेला लाभलेले उमेश महाले यांची आज आम्ही भुसावळ शहरातील काही समस्याबाबत विचारविनिमय केला. भुसावळ शहरामध्ये जसं बसस्टँड आहे, नाटाचौक खुल्ली आहे, या ठिकाणी रस्त्यावर पार्किंग केली जाते, त्यामुळे सामान्य नागरिकांना त्रास होतो. याचे देखील आम्ही सरांकडे तप समस्या मांडलेली आहे आणि समस्या निवारण्याचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. तसेच आपल्या वाहतूक शाखेचे स संजय भदाणे हे आंतरराष्ट्रीय रनिंग आहे करतात आणि त्यांनी भुसावळ शहराचं नाव लौकिक केलं, त्यामुळे आम्ही आमच्या पत्रकार संघातर्फे त्यांचा सन्मान के केलेला आहे.
भुसावल शहर पत्रकार संस्था की ओर से शहर वाहतूक शाखा के निरीक्षक उमेश महाले से जो है भुसावल पत्रकार संघ के सभी पत्रकारों ने जो है मुलाकात की और शहर में जो अनियंत्रित वाहन लगते हैं, स्कूलों के पास में जो है दो ट्रिपल सीट और अन्य जो गाड़ियाँ जाते हैं जिसके बुलेट की फायरिंग करते हुए जो ट्रैफिक जो है जाम करते हैं, ऐसी समस्याओं को लेकर जो है यहाँ के जो नए पी आई साहब हैं उनसे मुलाकात की और उनको समस्या बताई. उन्होंने जो है जल्दी इस पर जो है कार्रवाई करने के आदेश दिए.
आणि भुसावळ शहरामध्ये अ, वाढती वाहतूक आणि वाहतूक कोंडी या संदर्भात काही प्रश्न त्यांच्यासमोर आम्ही अ, मांडले होते. अ, सर्वात मोठा जो प्रश्न आहे, अ, बुलेटच्या फायरिंगचा जो एक प्रश्न आहे, त्या संदर्भात आम्ही सरांना त्या संदर्भात अ, चर्चा केली आणि बुलेटचे जे कर्कश आवाज आणि लहान विद्यार्थी, शाळकरी विद्यार्थी जे वाहनं चालवतात या संदर्भातही सरांना माहिती दिली. अ, आणि सगळ्या वाहतूक संदर्भात जे काही अ, ज्या गोष्टी आहेत ज्या अनियमित असतात त्या संदर्भात सरांना माहिती देऊन सुरळीत का वाहतूक सुरळीत करावी या संदर्भात चर्चा केली.
आज शहर वाहतूक शाखेचे ए पी I Umesh Mahale यांची अ, भुसावळ शहर पत्रकार संघ व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकारांनी भेट घेतली व त्या काही समस्या भुसावळ शहराचे त्यांच्याकडे मांडले. त्या समस्याबद्दल त्यांनी सर्व जाणून घेतली व त्या समस्यावर लवकरच ते निराकरण करतील त्यांनी असे आश्वासन दिले. आपले शहर वाहतूक शाखेचे संजय भदाणे हे आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय स्तरावर रनिंग रनिंगमध्ये जाऊन हे आले. त्यांनी न आपलं नाव लौकिक केलं आहे. त्या संदर्भात त्यांना खूप खूप शुभेच्छा व शहर पत्रकार संघ व्हॉइस ऑफ मीडियातर्फे.
भुसावळ वाहतूक शाखेमध्ये न नुकतेच या ठिकाणी नवीन पी आय साहेब आलेले आहेत. त्यांना या ठिकाणी काही भुसावळ शहराच्या समस्या मी मांडल्या एकंदरीत पाहिलं शाळा या ठिकाणी भरपूर आहेत. शाळा सुटल्यानंतर जी या ठिकाणी वर्दळ होत असते, अवजड वाहनामध्ये घुसत असतात, ते या ठिकाणी विशेष मांडण्यात आले. क्रांतीनगरमध्ये या ठिकाणी एन कॅनाकडे हायस्कूल आहे, त्या ठिकाणी अवजड वाहनं घुसत असतात, नेमकं या ठिकाणी शाळा सुटते त्यावेळेस. अशा विविध या ठिकाणी गांधी पुतळा असेल, नाटा कॉलेज असेल, बाजारपेठ असेल, या हद्दीमध्ये अशा प्रकारे रस्त्यावरती जे अवैध पद्धतीने गाड्या लावून देतात त्याच्यावरती कुठेतरी कारवाई व्हावी यासाठी या ठिकाणी पत्रकार लोकांनी पुढाकार घेत आजपासून या सुरुवात केलेली आहे की भुसावळच्या समस्या स्वतः अधिकाऱ्यांकडे एकदा मांडाव्या आणि त्या मा मांडल्यानंतर ठिकाणी अधिकाऱ्यांनी कारवाई करावी अपेक्षा ठेवली की जेणेकरून भुसावळ एक सुंदर असं एक भुसावळ शहर बनेल. त्याचबरोबर आपल्या भुसावळ शहराचे ट्रॉफिकचे संजयजी भदाणे आहेत. अक्षरशः त्यांनी आंतरराष्ट्रीय असतील, राष्ट्रीय स्तरावर त्यांनी रनिंगमध्ये आपलं शहराचं जळगाव जिल्ह्याचं नाव कमवलेलं आहे. त्यांच्यासोबतच डॉक्टर साहेब असतील, त्यांचे मित्रपरिवार असतील, असे अनेक जण या ठिकाणी रनिंगमध्ये या ठिकाणी नाव कमवत आहेत. त्या माध्यमातून आम्ही त्यांचा आपल्या पत्रकार लोकांच्या माध्यमातून सत्कार केलेला आहे आणि असंच सर्व या ट्रॉफिक कर्मचाऱ्यांनी अथक मेहनत करून या ठिकाणी भुसावळ शहरासाठी भुसावळ शहरचा रस्ता मोकळा करण्यासाठी अथक प्रयत्न करत असतात. त्यामुळे आम्ही त्यांचं सुद्धा ठिकाणी स्वागत करतो आणि असेच प्रश्न आम्ही पुढील या ठिकाणी एम एस सी बीचे असतील किंवा दवाखान्याचे असतील, इतर काही असतील या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न आम्ही पत्रकार लोक या ठिकाणी जाऊन करणार आहे.
कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो. ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा तू बाग है.
भुसावळ शहरात रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावरती बालाजी मोटर्स इलेक्ट्रिक व्हेकल आपल्यासाठी घेऊन आले आहेत खास ऑफर. फक्त पंचावन्न हजार रुपयांपासून आपल्याला मिळणार आता ओकया electric vehicle. F two, F three, F फोरच्या ओकया मॉडेलवरती ॲक्सेसरीज देखील फ्री. अत्यंत कमी दरात विशेष ऑफरसह ओकया इलेक्ट्रिक स्कूटर आजच खरेदी करण्यासाठी आपल्या नजीकच्या बालाजी मोटर्स इलेक्ट्रिक व्हेकल शोरूमला आजच भेट देऊन साजरा करा रक्षाबंधन खास. आमचा पत्ता आहे लोणारी हॉल जवळ, जळगाव रोड, भुसावळ.
फूलों का तारों का सबका कहना,
राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे.
फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है. फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है. फूलों का तारों का सबका कहना है. यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग. धानी पगड़ी पहने मौसम है, नीली चादर ताने अंबर है, नदी सुनहरी हरा समंदर है, देश सजीला देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला देश रंगीला रंगीला देश मेरा.
बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं. चन्ना वे जाके जल्दी चले आना जानी.
इन रंग बिरंगे धागों में, जीवन के मीठे रागों में, रिश्तों का ये पावन बंधन, बंधे कलाई पे जिस दिन बोले संसार, राखी भाई बहन का है प्यार, राखी भाई बहन का है प्यार.
हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, आ चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, आ चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे.
यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग. धानी पगड़ी पहने मौसम है, नीली चादर ताने अंबर है, नदी सुनहरी हरा समंदर है, देश सजीला देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला देश रंगीला रंगीला देश।
हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जां भी देंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जां भी देंगे। कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो। ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है।
हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है।
कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो। ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.